आणि फुल स्पीड लागलेला आहे. आता तुम्ही गाडी बघा, पेऱ्याचा स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड.
मुंडे आहेत का? मुंडे का?
दालमुंडी वजरी ना. आता यांचा प्यारा चांगला बोलायले त्यांच्या घरी चिकनचा रसा. मित्रांनो आम्ही आम्ही चाललो आता फेरं टाकायला. नांदपचं बैल नेले ना, आमचं विलनला पण नेले, पण आता आमचा ज्ञानू बघ कसं वडापाव घेऊन आले सगळ्यांसाठी. हलकट माझ्या वाट्याचं घेतले ना
तुम्हाला पण आणलं.
मित्रांनो, यांनी आमच्या वाट्याचं पण घेतले. आणि चला आता तिकडं डायरेक्ट आपण तिकडं मैदानात भेटू.
आले बैल पण आले, बैल पण आले.
तर मित्रांनो पोहोचलो आम्ही रायत्याच्या या ज्या पेऱ्या टाकाच्या मैदानात पोहोचले. आता इकडं बघा पेऱ्या टाकायला आणलेला आमच्या विलनचा प्यारा झाले ना. विलनला एक सौरव शेटनी नवीन गाडा गिफ्ट दिलेला आहे आजच्या दिवशी आणि पहिलाच प्यारा एकदम चांगला झालेला आहे. आम्ही लेट आलो, पेऱ्याचा व्हिडिओ नाही बनवायला भेटला ना. इकडं बघा आपला विलन ना, इकडं घोटसं भाऊस आले ना आपलं सगळं, त्याही वाटतं एक नवीन खरेदी गेले. कांचार गेले कुठे? यो का यो बघ मित्रांनो, यो द्यावा नवीन खरेदी गेली, त्याची माहिती आपण मुलाखत घ्याव नंतर. यो विलन याचा प्यारा टाकले फुपत हो. यो बघ यो द्यावा नवीन खरेदी गेले, येईने वाटतं पक्का पॉवरफुल आहे, भावाला वरत पण नाही तो. विलन तुला कसं वाटतं? तुला आज एक गाडा बनवले सौरवनी नवीन, हा विलन ग्रुपनी, कसं वाटतं? मारू विरू नको, चल बाय बाय. सौरव आपल्या विलनला कांचा कुठला टाकला तो सोन्या? कुठला?
यो दादांचा होता, रायत्याचे दादा.
हा कुठला इथला राय रायत्याचाच का?
हा,
तर यो बघा मित्रांनो विलनच्या जोरीला धावला ना. तुम्हाला गाडा दाखवतो कसा बनवले, बरोबर बनवले का बघा. काय चुकीचं असेल तर कमेंट करून सांगा त्या सौरवला, लगेच बनवायला सांगू आपण. होय मग पेऱ्याचा लेट आलो ना, मी काय करू? हा मग डबल मारायला सांगणार आहे सौरव, मारायला नाही एक पेरा परत नक्कीच मारेल.
नक्कीच नक्कीच.
ज्ञानू काय आहे मारायला सांगायचं ना ना आपला कॅबिना यो कधी येणार आहे सुंदर?
ते आहे. अरे पण ते कधी निघले? चालत चालत आले.
तर मित्रांनो द्यावा आणि बंटे आता सोडणार आहे त्याला. विलन आपला गेला, फुल स्पीड लागली त्याला. तुम्ही बघा व्हिडिओ मधील तुम्हाला अंदाज लागेल. आता याच द्यावाला ना याला झुपाला घेतले बंट्याला. हे पकड ना नीट, हे जयेश गाडी लोट. तर मित्रांनो यांचा काही भरोसा नाही, बोलतो कधी पण उरी फेकतान, म्हणून आपण कॅमेरा चालूच ठेवू. आता झुपाला घेतले बघू.
तिकडू नको आता.
हम्म घे. तर मित्रांनो निघत विलन विलन आहे ना जाम स्पीडला गेला, तर त्यांची व्हिडिओ बनवायला नीट नाही भेटली. मी पुढे येणार होतो त्याच्या आधीच तो गेला. मग आता आपण काय माहिती आहे का, यांची पण घ्यायची व्हिडिओ म्हणून थोडासा पुढे आले, मग परत पालाला नको त्यांना. मग व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसेल तुम्हाला, बघायला भेटेल. थांबा तुम्ही व्हिडिओमध्ये टिकून राहा. तर मित्रांनो गाडी सुटली आणि गाडी माझ्या अंगावर येऊ शकतं, मला थोडासा बाजूला राहू दे. आणि फुल स्पीड लागलेला आहे. आता तुम्ही गाडी बघा, पेऱ्याचा स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघा. होय या ना तुम्ही पण धावत, ती धावत येण्याची या आहे का नाही तुम्हाला काही क्वालिटी बिलिटी?
तिकडं बघा, तिकडं बघा, स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघा. आणि गाडी गेली आणि फुल स्पीडला गेले गाडी आणि सरळ एकदम निघलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. घोटसई गाववाले एकदम खुश झाले आणि त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्ही आनंद बघू शकता. म्हणजे गाडी फुल स्पीड लागलेला आहे म्हणजे गाडीला. तो बाबा बाबा जाम खुश झाले ना. आता छाती बघा त्यांनी कशी काढले, छाती काढून दोघं तिघं आलं. आमचं जयेशची छाती नाही तरी छाती काढण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो इकडं बघा सुंदर आणि मॅगी आलेलं आहे धनादादाचा. हे बघा धनादादा. आता बाकीचं तुला कोणी ढकलले?
मला कशाला ढकलतंय? परत परत गणेश नानाला घे, गणेश नानाला.
नाही नाही चालेल, परत नाही करणार,
नाही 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 परत कॅन्सल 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 कॅन्सल.
नाही कॅन्सल नाही होणार, कॅन्सल होणार नाही, कॅन्सल नाही होणार. तर मित्रांनो चालला प्यारा टाकाला सुंदर आणि मॅगी. ह्यो जयेश ड्रायव्हर बसले. तर मित्रांनो बनिवलीकरांचा वाघ्या आणि पिस्तूल पण आलेला आहे. ह्यो बघा मित्रांनो, तुम्ही वाघ्याला बघू शकता. ह्यो वाघ्या आणि तिकडं दोन गुलाल झाले. ह्यो बघ ह्यो ना तो तिकडं पिस्तूल आहे. चल पिस्तूल दाखव, चल पटकन पिस्तूल दाखवतो थांबा. यांचा झाले का, यांचं काम झाले. ह्यो बघा मित्रांनो ह्यो पिस्तूल. हे मग या जाऊन प्यारा टाकायचा आहे का? या जाऊन आपण दाखवू नंतर ना. अजून एक नंदी दाखवतो तुम्हाला मैदानात इथं पेऱ्याला आणलेला. मित्रांनो हा एक नंदी आणले इकडे प्यारा टाकायला, पण कुठला आहे त्या माहिती नाही, कोणी आणले बघू नंतर बघायला भेटल ना. यो आमच्या धनादाचा कॅबी बघा, बॉडी एवढीशी आहे पण धावतो ना फुल स्पीड आहे ना, त्याची दहशत तुम्हाला थोड्या वेळानं दिसेलच. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे एक अजून नंदी म्हणजे पेरं टाकायला आणले. या नंदीचं तीन पेरं झालं रायतेवाल्यांचं, पण त्या काकांनी त्यांचा मान ठेवला ना. तिसऱ्या पेऱ्याला सुद्धा तो चांगला पालाला ना. यो आपला गोविलीचा नंदी आहे, त्या बाबाचा फुल मान ठेवला भाऊनी. असं आपलं म्हणजे एकदम माणुसकीवाला भाऊ आहे आणि बाबा पण खुश झाला एकदम. <laughs> चांगली गाडी पालाली ना बाबा. मग ते आता तुम्हाला पेऱ्यांनी दाखवीन, नाही तर तुम्ही शर्यत करायला घाबराल, बॅकार पालाली गाडी. <laughs> तर मित्रांनो या पोरा बघ ना, याच्यावर किती चालता तो गॅरेज टाकून आले बोलतं पेर बघायला बोलतं, आवड आहे ना, पण तुमच्या बोटान कशाला दुखायला पाहिजे. <laughs> तर मित्रांनो धनादाच्या सुंदरची गाडी सुटले आणि ती गाडी इथं आले ना, मला आंब्याच्या मागे राहू दे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो थांबा. इकडं पण येऊ शकतं. आली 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 गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली. आणि सौरव तिथल्या ठोकून बघतं आणि सुंदरची एक नंबर गाडी आलेली आहे. सुंदर कमान. मित्रांनो इकडे बघा प्यारा टाकायला आणले तरी शर्यत बघायला इकडं पेऱ्याला आले आणि तिकडं तरी ते खिडकालीचा अड्ड्यात ज्या शर्ती चालू आहे ती शर्यत बघताना कंची शर्यत आहे रे ज्ञानू, बघ नीट.
दिसले दिसत असते तर बघले असते.
तर मित्रांनो बघा इकडं बनीलचा ह्यो आले आपला वाघ्या वाघ्या वाघ्या. आणि वाघ्याचा स्पीड बघा तुम्ही, इकडे बघ वाघ्याचा स्पीड बघा, वाघ्याचा स्पीड बघा. धनादा स्वतः ड्रायव्हर नाही एवढी पोरा बघायला थांबलेली.
मस्त स्पीड आली आहे गाडीला, मस्त झाला.
कुशाल कसा स्पीड वाटला तुला?
बाबा नुसता वाघ.
एकदम.
वाघ इकडे बघा वाघ्याच्या जोरीचं वाघ कसं सगळं धावताले. नियो ब्लॅक वाघ जिंकला आणि हे दोन तीन वाघ आला चप्पल घेऊन आला चप्पल घेऊन आला धावत. अरे तुझा वाघ्या धावला ना वाघ्या एवढ्या स्पीडला धावला ना नुसती अशी झेप घेतली. कशी? नुसती अशी. तुला काय वाटतं या विषयावर? मग आता काही नाश्ता विष्टा खावशील का नाही? हा हा मग चल आता मी वडापाव बिडापाव खात नाही.
खावतो ना दादा.
हे बघा ही शर्ती बघताना बघा कोणची कोणची.
मथुर जिंकला, मथुर जिंकला, जिंकला, दोन लाख भेटलं.
तर मित्रांनो तुम्ही इथं आलेले सर्व मान्यवरांना एक विनंती आहे, कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. संध्याकाळच्या मटणाचा खुराक घातलेला आहे सगळ्यांना ना, शाकाहारीवाल्यांना पनीर बनवलेली आहे, कोणी जाऊ शकत नाही तसा बिनायाशा. सगळेही जेवल्याशिवाय जाऊ नका भावांनो. चांगली सोय केलेली आहे सौरव शेलार यांच्या घरी.
मुंडे आहेत का? मुंडे का?
दाल मुंडी वजरी ना. आता यांचा प्यारा चांगला बनवले त्यांच्या घरी चिकनचा रसा. आता कॅबीला जुपाचा आहे. आता कॅबीची एंट्री बघा फक्त, त्याचा स्पीड बघा तुम्ही. स्पीड म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान. तर मित्रांनो इकडे बघा पावशेवाड्याचं एक गावठी नंदी बघायला भेटले आपल्याला. तर या नंदींचं नाव काय रे भाई? काय? हा शंकर आणि कॉकटेल. आता यांचा सुद्धा इथं प्यारा टाकायचा आहे आपल्या इथं, तुम्ही बघू शकता.
माझी गाडी त्यांनी पाडली.
स्टँड चांबलाला दिले, त्याच्या उपट्या नको घालू. आणि आणि कॅबीला गरम करायला घेतले मित्रांनो. इकडे बघा जयेश बघ जयेश. तर मित्रांनो माझा भाऊ दीपेश शेलार, त्याला अतिशय आनंद झाले आणि माझं सगळं थंबनेल बिमनेल ह्योच बनवून देतं ना. स्टार्टिंग पासून शर्तींचा या अर्थ माझ्या याच भावानी लावले, मी काही या म्हणून बोलतच नाही. तर माझा गुरु आहे ह्यो, माझा भाऊ ना, हे सगळं माझं भाऊच, हे आपल्याला नेहमी साथ देतात ना. ह्यो आमचा नियोजनाचा बादशाह साहिल शेलार. नाही ही गँग बघा, ही गँग या भांगरी चालू आहे. होय सगळे इकडे लाईनीन रा, इकडं इकडनंच म्हणजे मेन आहे पब्लिकचा वितार झाला पाहिजे आपला कॅबी. ये इकडे राह, ये इकडे राह, ये इकडं. होय होय श्रवण इकडे राह, इकडं. हा इथं राह इथं. ह्यो आमचा ज्ञानू काठी घेऊन राह, या कुत्रा पण ऐक नाही कधी त्या सांगता तो आमचा इथेच ऐक नाही ज्ञानूला. ये ज्ञानू घे ना काठीची जोर घे, तिकडं घे तिकडं घे. भाऊला पण व्हिडिओ मध्ये घेऊन टाकू. भाऊ बोलतोय, भाऊ कुठला आहेस तू?
कांब्याचा मी
कांब्याचा का? व्हिडिओ मध्ये घेतले तुला, आता टेन्शन नाही. नाव काय?
शिवनाथ केने.
शिवनाथ केने. तर मित्रांनो आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली, बाजू बाजू ये सगळे या साईडला. चल कॅबी आणि यो आले आपला वाघ्या खतरनाक स्पीड बघायला भेटले. आणि कॅबीचा स्पीड बघा, धनादा स्वतः अकलतोय आणि काय कडक स्पीड लागलेला आहे. कॅबी ज्ञानू कॅमेरा घेऊन कॅबी कॅबी कॅबी. आणि इथल्या गीतून सौरव आले. सौरव कसा वाटला तुम्हाला?
अप्रतिम स्पीड आहे भाई,
फुल बॅकर स्पीड लागलेलं आहे. भावांनो तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी,
एकदम कडक ना दादा? तू गॅरेज टाकून आले जा आता पाना घेऊन. तुमची गाडी सुटायची आहे ना?
गेली आमच्या गाड्या गेल्या.
ना अजून एक कोणची आहे ना?
आमची आम्ही कॅबीची गाडी बघ.
पावशे पाडावाल्यांची गाडी आहे, त्यांची व्हिडिओ घ्या होता. कॅबीला परत चालवले पेऱ्याला ना. हा एक नंदी, हा काका कुठला? रायत्याचा नंदी आहे, तुम्हाला दाखवलेला या काकाचा आहे. तर मित्रांनो ही गाडी आलेली आहे आणि गाडीचा स्पीड खतरनाक दिसतं. कालो का नाही हो, सगळे अलर्ट राहा. वाय चला चला चला, स्पीड कडक आहे. चला चल चल, अकल स्पीडला अकल. तर आला मित्रांनो कॅबी. चल चल, वाय वाय वाय, चल कडक कडक, चल कडक. कॅबीचा दुसरा प्यारा. मित्रांनो मस्त गाडी धावली ना. यो दानादा स्वतः ड्रायव्हर होता. तरी तुम्ही बघू शकता यो रायत्याचा मल्हार ना या पोरांचा बैल आहे तो. तो काका आहे, तो काका मागे आहे आता. तर तुम्ही बघू शकता मल्हार रायत्यावाल्यांचा. तर मित्रांनो शाळा सुटली, सगळी चालली घरी. यो संध्याकाळचा अभ्यास होता सगळ्यांचा आणि नंतर परीक्षा अध्ययन होतात. तर दानादा कसा वाटला आज तुम्हाला? एकदम मजेत. मित्रांनो नक्कीच तुम्हाला आपलं पेरा आणि व्हिडिओ आवडला असतील. नांदपची पोरं होती, रायत्याची, घोटसची, अजून कांब्याची होती, बरीच होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज खिडकाळीला मैदान होता, मी नाही येऊ शकलो मित्रांनो. आपल्याला पण थोडाफार रिक्षावरती राहायला लागतं, एवढा आपण मोठा श्रीमंत नाही. तर मित्रांनो जरा समजून घ्या ना. मला माहिती आहे तुम्हाला मी आलोच पाहिजे असं पण नाही, पण मला पण आवड आहे, तुम्हाला पण आवड आहे ना. कोणाला वाईट वाटलं असेल तर माफ करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या कॅबीला बघा कसं आहे, कॅबी दानादाचा छोटावा आहे पण बेकार स्पीड आहे त्याला. आणि आता लवकरच तो मैदान गाजवणार आहे ना. ही आपली अख्खी नांदपची गँग आहे. आता बाकीचं सगळं गेलं घरी, शाळा सुटली, पाठी फुटली. चला बाय बाय.